निफाड तालुक्यातील कारसूळ येथे ग्रामविकास आणि पंचायतराज विभागाच्या वतीनं आयोजित मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान ग्रामसभा उत्साहात पार पडली. जिल्हा परिषद नाशिकचे मुख्य कार्यकारी अधिकारी ओमकार पवार, उपमुख्य कार्यकारी अधिकारी ग्रामपंचायत विभाग वर्षा फडोळ आणि निफाड पंचायत समितीचे गटविकास अधिकारी नम्रता जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली या अभियानाचे आयोजन करण्यात आले. यावेळी ग्रामपंचायत अधिकारी विशाल सोनवणे यांनी मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानाविषयी शासन निर्णय परिशिष्ट ब विविध उपक्रमांची सविस्तर माहिती दिली. हे अभियान दिनांक 17 सप्टेंबर 2025 ते 31 डिसेंबर 2025 पर्यंत राबवले जाणार असून ग्रामपंचायतीच्या कामगिरीच्या आधारे पुरस्कारांचे मानांकन केले जाणार असल्याचं त्यांनी सांगितलं. अभियानाचा शुभारंभ पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या थेट प्रक्षेपणाच्या माध्यमातून झालेला आहे. ग्रामसभेचे अध्यक्षस्थान सरपंच मनीषा काजे यांनी भूषवले. या अभियानाचे सात मुख्य घटक: सुशासनयुक्त पंचायत, सक्षम पंचायत, जलसमृद्ध ग्राम, स्वच्छ हरित ग्राम, मनरेगा, इतर योजनांचे अभिसरण, गाव पातळीवरील संस्था सक्षमीकरण, उपजीविका विकास, सामाजिक न्याय आणि लोकसहभाग यांच्या अंमलबजावणीनुसार तालुका, जिल्हा, विभागीय आणि राज्यस्तरावर ग्रामपंचायतींना पुरस्कार देण्यात येणार आहेत. तालुका स्तरावर तीन प्रमुख आणि दोन विशेष पुरस्कारांची तरतूद आहे. ग्रामसभेला ग्रामस्थ, महिला, युवक आणि विद्यार्थ्यांची उत्स्फूर्त उपस्थिती लाभली. विकासाची दिशा बदलणाऱ्या या अभियानात कारसूळ ग्रामपंचायत पुढाकाराने सहभाग नोंदवणार असल्याचं सांगितलं. या प्रसंगी उपसरपंच शामराव शंखपाळ, सदस्य देवेंद्र काजळे, स्वाती काजळे, आशा ताकाटे, उज्ज्वला गांगुर्डे, अमोल ताकाटे, पूनम पगार, भाऊसाहेब कंक, पोलीस पाटील रमेश ताकाटे, वायरमन पुरुषोत्तम कदम, पोस्टमन संतोष कडपे, मुख्याध्यापक राजाभाऊ कदम, मुख्याध्यापिका मोनाली पिंगळे, आरोग्य सेविका मोनिका केदारे, माजी चेअरमॅन शामराव जाधव, स्कूल कमिटी अध्यक्ष भाऊसाहेब शंखपाळ, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सचिन वाघचौरे, तंटामुक्ती समिती, अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा कार्यकर्ते आदी मान्यवर उपस्थित होते. तुषार झेंडफळे, पिंपळगाव बसवंत.